पण मग नरेंद्र मोदी असेपर्यंत होणार नाही. त्याच्यामुळे इच्छा बाळगणं वाईट आहे असं मी मानत नाही. तसं मिळून आम्ही असं म्हणाल की आघाडी करून आम्ही लढणार, त्याच्यामुळे त्यांची आघाडी झाली की आम्ही त्यांच्यावर बसून ज्या ज्या जागा आम्हाला पाहिजे त्या त्या पक्षाबरोबर बसून बोलून आम्ही असं ठरवणार आहोत.
नाही तरी अंदाजे
काही मागणी वगैरे केली आहे का जागांची की एवढ्या जागा लागणार?
आम्ही कधीच जागा मागितलेल्या नाहीत आणि आम्हाला किती पाहिजेत असंही आम्ही म्हणालेलं नाही. त्या तीन पक्षाचं वाटप करून झालं की त्यांच्याबरोबर ज्या जागा आम्हाला पाहिजे तसं आम्हाला त्यावेळेस वाटेल त्या त्या पक्षाशी बसून आम्ही बोलून मोकळं होणार.
ओबीसी.
ते अपेक्षा आम्ही असं एवढं धरतो आहे की आम्ही जी भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं असलं पाहिजे आणि आत्ता गरीब मराठा याच्या नव्यानं ताट निर्माण केलं जातं आहे ते वेगळं असलं पाहिजे आणि ते जर केलं तर महाराष्ट्रामध्ये शांतता राहील अशी परिस्थिती मला दिसते आहे. अपेक्षा आपण धरू की 21, 22, 20, 21, 22ला जे स्पेशल अधिवेशन बोलवण्यात आलेलं आहे ते स्पेशल अधिवेशनामध्ये जे काही बिल किंवा भूमिका मांडल्या जाईल ती याच पद्धतीने असेल असं आपण अपेक्षा धरूया. नियमाप्रमाणे वागायला शिकलं पाहिजे. आम्ही राजकीय पक्ष आहोत म्हणून आम्हाला वेगळा नियम आणि सामान्य माणसाला वेगळा नियम ही जी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे त्याचा आम्ही निषेध करतो. तुम्हाला टॅक्स भरायचा आहे तर तुम्ही टॅक्स भरला पाहिजे. तुम्हाला टॅक्स भरायचा नसेल तर तुम्ही अपील करून त्याच्याकडून एक्झॅम्पशन करून घ्या. तुम्ही एक्झॅम्पशन करून घेणार नसाल, जी कारवाई आहे डिपार्टमेंट ती कारवाई करणारच. त्याच्यामध्ये असणारं आम्ही विक्टमायझेशन आहोत अशी भूमिका घेण्याची गरज काही आहे. आम्ही लहान पक्ष आहोत, आम्ही इन्कम टॅक्स रिटर्न भरतो, <clears throat> भरल्यानंतर आम्ही अपील करतो की पार्टी पॉलिटिकल पार्टी आहे, गरीब पार्टी आहे, अमुक जे काही भूमिका द्यायची आहेत त्या तुम्ही आम्हाला त्याच्यानंतर रिलीफ द्या. कायद्यात बसलो तर आम्हाला रिलीफ मिळतो. ते एक असं आहे की एवढी वर्ष चळवळीचा अनुभव असल्यानंतर आणि जरांगे पाटील यांचं आंदोलन जर सक्सेस झालं तर सत्तेमधली आणि राजकारणामधली जी उलथापालथ होईल ही भयंकर असेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.